श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश ऐकणार आहात. मारणारा आणि तारणारा तोच आहे हे जर तुम्हाला कळाले तर तुमच्या आयुष्याचे सोने व्हायला वेळ लागणार नाही. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. कथा सांगता येत असतात पण त्या व्यथांना शब्द नसतात, त्या भोगाव्या लागतात. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता कधीच भासत नाही. स्वामी नेहमी सांगत असतात, संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठंच मुक्कामाला राहत नसतो. परिस्थिती कशीही असो, जगण्यासाठी हिंमत कायम ठेवली पाहिजे, कारण योग्य वेळ आल्यावर आंबट कैरीसुद्धा गोड आंब्यात परिवर्तित होते. फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवत चला की निस्वार्थीपणाने कर्म करीत राहा, सरळ मार्गाने जीवन जगा. हे फार जोखमीचं काम आहे, पण तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा. तुम्हाला एक मी उदाहरण देऊ इच्छिते. इंद्रधनुष्य आणि माणूस या दोघांमध्ये एक साम्य असते. दोघांमध्ये विविध रंग असतात. इंद्रधनुष्याचे रंग आपण डोळ्यांनी पाहू शकतो, तर माणसाचे रंग अनुभवाने आपल्याला पाहायला मिळतात. या दोघांमध्ये एवढाच फरक आहे. यावरून सुद्धा तुम्ही बरंच काही शिकू शकता. कधी कधी काय होतं पहा, दुबळ्याची शिकार करून आपल्याला आपलं सामर्थ्याचा मोठेपणा कधीच सिद्ध होऊ शकत नाही. व्यक्तिमत्व असे घडवावे की कोणी आपल्या मागे वाईट बोललं तरी ऐकणाऱ्याला ते खोटं वाटलं पाहिजे. स्वामीसुद्धा तुम्हाला हेच सांगत असतात की प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे तुम्हाला माहिती नसतं, म्हणून तुम्ही माझं नामस्मरण करत राहा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी जर तुम्ही स्वामी सेवा केली असेल तर ती संकटे तुमच्यापासून दूर पळून जातील. स्वामी म्हणतात, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणसाचं चुकणं हे प्रकृतीचं लक्षण असतं. चुका मान्य करणं हे संस्कृती असते आणि चुका सुधारणं हे प्रगतीचं लक्षण मानलं जातं. म्हणून आयुष्यात फक्त ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या तुमच्या आयुष्यातील एक सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. कोणी कोठे आणि किती वेळ थांबायचे हे ज्यानं त्यानं ठरवायला ठरवायचं असतं. तुमच्या स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ आणि तिखटपणा असावा की चांगल्या माणसांना त्याची चव आणि वाईट माणसांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. स्वामी म्हणतात, अरे बाळांनो, हे सुंदर जीवन जगताना जर तुम्ही काट्यावर लक्ष केंद्रित केलं तर फुलांची प्रशंसा करू शकणार नाही, पण जर तुम्ही फुलाकडे प्रथम लक्ष केंद्रित केले तर काटे जास्त टोचणार नाहीत. त्याचप्रमाणे लोकांच्या सद्गुणावर लक्ष केंद्रित करा, दुर्गुणावर कधीच करू नका. फळ देणारे झाड आणि गुणवान व्यक्ती फक्त झुकतात, सुकलेलं झाड आणि मूर्ख व्यक्ती कधीच झुकत नाहीत.
प्रशंसा कर्तृत्वाची होत असते, नाहीतर सावलीसुद्धा माणसापेक्षा मोठी असते हे तुम्हाला चांगलेच ठाऊक आहे. मेलेली मासळीसुद्धा बघा पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जात असते आणि जिवंत मासळी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असते. तसेच आपणही जिवंतपणाची लक्षणे असल्याचा गैरव्यवहार, अन्याय, भ्रष्टाचार आणि वाईट गोष्टींचा विरोध हा कडाडून केला पाहिजे. जीवन जगत असताना हे सुंदर जीवन म्हणजे तरी नक्की काय? सुख, दुःख, आशा, निराशा, रात्र, दिवस, अंधार, प्रकाश या सगळ्यांचा संगम म्हणजे जीवन होय. कधी स्वतःलाच फोन लावून बघा, तो लागणार नाही, तो व्यस्त दाखवेल. तसंच जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी वेळ नसतो. आपण व्यस्त असतो. जीवनात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची गरज आपल्याला कळत नाही. आपले जीवन केव्हा संपेल हे कोणालाच समजत नाही. मनासारखं जगून घ्या, कारण हा जन्म पुन्हा मिळणार नाही. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात, साथ देणारे कमी आणि सोडून जाणारे जास्त असतात. जीवन फक्त जिंकण्यासाठी नसतं, कधी हरण्यासाठी तर कधी शिकण्यासाठी सुद्धा असतं. म्हणून आपण जीवन चांगल्या प्रकारे जगलं पाहिजे. जीवनात आशा निराशा तर येतच असतात, निराशेला खचून जायचं नसतं. जीवनात जो कष्ट सहन करतो तर कधीच दुःखी होत नाही. जीवन हे जलरूपी माशाप्रमाणे असते, जे पाण्याबाहेर काढले की तडफडून मरते व पाण्यात ठेवले तर शुद्ध जल निर्माण करते. जीवन हे आव्हान आहे जगण्यासाठी. जीवन ही प्रयत्नांची पराकाष्ठा आहे. जीवनात सुख दुःख, जय पराजय तर येतच असतात, त्याला सहन जो करतो तोच आपल्या जीवनात यशस्वी होऊन होऊ शकतो. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल, जीवन म्हणजे सावली आणि प्रकाशाचा मिलाप आहे. जीवनात नशिबाला खूप महत्त्व दिले जाते, पण नशीब म्हणजे काय तर जीवनात घडलेल्या घटनांचा परिणाम म्हणजे नशीब होय. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.